जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने तिघा जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 36 मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी MRGAS कामाचे 96 लाखाचे बिल गेली 8 महिन्यापासून मिळत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये अचानकपणे येऊन स्वतःजवळील BIEY कंपनीच्या 1 लिटर पाण्याच्या बॉटलमध्ये भरून आणलेले डिझेल हे स्वतःच्या अंगावर ओतून त्यामुळे स्वतःचे व इतरांच्या जीवितास धोका निर्माण होईल असे आग किंवा ज्वलनग्राही पदार्थ यांच्याबाबत हयगयीचे वर्तन केले. तसेच बीड जिल्ह्यात जिल्हाधिकारी साहेब यांचे कलम 37(1)(3) मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे प्रतिबंधात्मक आदेश चालू असताना आदेशाचे उल्लंघन करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरडाओरड करून शांततेचा भंग केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संतोष विलास रणदिवे, वय 38 वर्ष, व्यवसायिक नोकरी नेमणूक पोलीस स्टेशन शिवाजीनगर यांच्या फिर्यादीवरून शशिकला भगवान मस्के, मरूर बाळासाहेब मस्के, बाळासाहेब भगवान मस्के, राहणार रेवकी देवकी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कलम 387, 3(5) BNS, कलम 135, 110, 112 महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस नाईक मराडे हे करत आहेत.